सर, आईच्या गावात चित्रपटाचं खरं म्हणजे ट्रेझर आला आणि लोक खूप प्रचंड उत्सुक आहेत तुमचा चित्रपट पाहण्यासाठी, तर काय भूमिका आहे आणि काय सांगाल चित्रपटाबद्दल?
हं. अच्छा. अ, चित्रपटाचं नाव आईच्या गावात मराठी बोल आणि ह्याचा स्टोरी आहे की एक एन आर आय येतो, पुणेकडे येतो आणि त्याला एक अम, त्याला लग्न करायला अ, कशाला करतो इथे, कारण त्याला पैसे पाहिजे, पैसे. लग्नाचा काही फरक नाही पडतं त्याला, पण पैसे त्याला खूप आहे. सो पैशाचा पाठी अ, धावतो आहे. असा माणूस, नालायक माणूस येतो आहे इन अमेरिक इंडियन अमेरिकाहून आणि त्याला काहीच इंटरेस्ट नाही मराठी कल्चरमध्ये. पण लग्न करायला त्याला सगळं शिकायला पाहिजे, भाषा शिकायला पाहिजे, कल्चर शिकायला पाहिजे आणि ते सगळं खोटं करून तो कोणा बाईला आणि त्या तिची फादरला फूल करतो, असं स्कॅम करतो. पण तो जर्नीमध्ये त्याला कळतं की काय अर्थ आहे मराठीचं कल्चर आणि फॅमिलीचं कल्चर, ट्रेडिशन, आणि तिथून तो थोडंसं चेंज होतो. सो हा मूवी खूप कॉमेडी आहे, खूप लँग्वेजचा मजा करतात आम्ही, कारण मी आहे त्याच्यात. पण ह्याच्यात ऑल्सो रोमॅन्स आहे आणि हा माणूस थोडंसं शिकतो, मराठी माणूस बनव बन बनवतो तो. So that is a that is a nice thing.
अ, या निमित्ताने प्रेक्षकांना काय आवाहन कराल चित्रपटाबद्दल?
प्रेक्षकाला प्रेक्षका तुम्हाला हे ह्या मूवी खूप आवडणार, कारण मी ते थ्री इडियट्समध्ये एकदम स्पष्ट हिंदी बोललं, तसंच मी एकदम इथे मराठीचं एकदम छान बोलणार मी इथे. असं तुला वाटलं की मी नेक्स्ट दुसरा पु ल देशपांडे आला इथे, पण लोकांना खूप आवडणार ते.
चतुरसारखं चमत्कारचं चमत चम
चतुरसारखा पण चमत्कार आणि मराठीमध्ये चमत्कार तो कसं होतं ते लोकांना मिळणार.
चित्रपटात किती गाणी आहेत?
चित्रपटात दोन गाणी आहे आणि ते अविनाश विश्वजीतनी लिहिले आणि छान एकदम ब्युटिफुल सॉंग्स आहे. एक तर आईच्या गावात मराठी बोल, मग एक स्टेप आहे आणि फेटा घालून एकदम मजा, आणि दुसरा त्याचं नाव तू हवीशी, एकदम ब्युटिफुल रोमॅन्स सॉन्ग आहे. मी आणि संस्कृती बालगुडे, एकदम तू एक वेळा ऐकलं हे सॉंग्स तर तुझं डोक्यात जाणार. पण शूट केलं इथे पुणेमध्ये, खूप छान चांगले लोकेशन्स आहे, खूप खूप हिस्ट्री आहे इथे. सो आम्ही सगळे लँडमार्क्समध्ये शूट केले. आम्ही खूप छान छान वाटलं मला पुणे. असं वाटतं की घर घर घ घ घरा मी घरमध्ये आहे माझं. सो सो छान वाटतं तसं. आणि यू एसमध्ये पण सॅन फ्रान्सिस्को तिथे आम्ही शूट केलं.